मला कळत नाही तुम्हाला की सगळ्या ठिकाणी ही जाहिरातबाजी करायची तुम्हाला काय एवढी गरज काय? एवढं चांगलं काम तुम्ही करता, कुठलंही वर्तमानपत्र हातामध्ये घेतलं ते 3-4 फोटो तेच तेच. अरे नवीन तरी फोटो सेशन करा जरा, नवीन पद्धतीचे फोटो काहीतरी येऊ द्या. तेच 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 फोटो, 3-4 फोटो, ती हातामध्ये कसली तरी घेतलेली ती पुस्तकं, खाली काहीतरी जाहिरात. प्रत्येक वर्तमानपत्राला लाखो करोड रुपयाच्या जाहिराती तुमच्या. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी योजना दूत निवडणुकीमध्ये नेमलेत. ह्या योजना तुम्हाला आपलं जे पब्लिसिटी डिपार्टमेंट आहे त्या पब्लिसिटी डिपार्टमेंटचं हे काम आहे की सरकारी योजनांची पब्लिसिटी करणं, सरकारी योजनांची जाहिरातबाजी करणं, सरकारी योजना या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या घराघरापर्यंत पोहोचवणं त्या डिपार्टमेंटचं काम आहे. ते डिपार्टमेंट असताना तुमच्या ह्या रोज जाहिरातबाजी, रोज जाहिरातबाजी. असा एक दिवस नाही, असा टीव्हीचा एक चॅनल नाही की टीव्ही ऑन केला आणि तुमचे ते जाहिरातीचे फोटो दिसले नाहीत, असा एक दिवस नाही. ही जाहिरातबाजी पूर्वी सुद्धा काही कालावधी करता व्हायची, काही होत नव्हती असं मी म्हणणार नाही, पण त्याला काहीतरी टाइम लिमिट होतं, त्याला काहीतरी ठराविक एक काल मर्यादा होती. त्या जाहिरातबाजीला काही ना काहीतरी शेवटी मर्यादा असायच्या. रोज आता प्रत्येक वर्तमानपत्र, प्रत्येक वर्तमानपत्र, प्रत्येक चॅनलवर तुमची जाहिरात आहे. आणि म्हणून तुमचं हे व्हिजन डॉक्युमेंट, एका शेतकऱ्यांना आपल्या खांद्यावर नांगर घ्यावा आणि नांगर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी नांगर ओढावा आणि त्याच्या पत्नीनं तो नांगर हाकावा, हे तुमचं व्हिजन डॉक्युमेंट, हे तुमचं व्हिजन, ही तुमची शेतकऱ्यांबद्दलची कणावा, ही तुमची शेतकऱ्याबद्दलचा कळवळा, हे तुम्हाला शेतकऱ्याबद्दलचं प्रेम. अशा पद्धतीनं जाहिरातबाजीनं निवडणुका जिंकता येतात, निवडणुका जिंकता येतात, परंतु राज्याची प्रगती, देशाची प्रगती अशा जाहिरातबाजीनं होत नसते. सर्वसामान्य माणसाच्या दुःखाच्या जाहिरातीबाजी करून चालत नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाशी समरस व्हावं लागतं आणि जो समरस होतो त्याला सर्वसामान्य माणसाच्या समस्या कळतात आणि तोच सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडवू शकतो. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाशी समरस व्हायला पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी कोकणातून आलो. कोकणाच्या बाबतीत बोलत असताना अध्यक्ष महोदय मला सांगितलं पाहिजे की यंदा 14 मेला पाऊस पडला. साधारणपणे अध्यक्ष महोदय 25 मेला इथं आमच्या ताई बसल्या आहेत, आपल्याकडे रोहिणी सुरू होते 25 मेला आणि 25 मेला आपल्या कोकणामध्ये पेरणी सुरू होते. पेरणी 25 मेला सुरू होते, मुहूर्त होतो. पण यंदा मुळातच पाऊस पडला तो 14 मेला पडला. 14 मेला अध्यक्ष महोदय पाऊसच इतका पडला की जिकडे तिकडे पाणी पाणी आणि पाणी आणि पाणी झालं. नदी नाल्या तमाम भरले, तमाम भरून गेले अध्यक्ष महोदय नदी नाले. कोकणामध्ये एकच पिकी शेती आहे, दुबार शेती नाही. सरकारने जरी खतं दिली, बियाणं दिली, सरकारने कितीही मदत केली तरी दुसऱ्यांदा कोकणामध्ये पेरणी होत नाही. पेरणी करायला चान्सच नाही सरकारने कितीही मदत करायचं म्हटलं तरी सुद्धा. कर्ज कोकणातले लोक घेतच नाही, त्यामुळे त्यांच्या हप्त्यांचं रिशेड्युलिंग वगैरे होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, यंदा कोकणामध्ये हे पाऊस अचानक पडला, नंतर 15 दिवस पाऊस गेला, थोडीशी पेरणी आम्ही केली नाही अशातला भाग नाही. माझी सुद्धा वेळेवर लावणी व्हायची, ती अजून लावणी झाली नाही. उद्यापासून मी जाणार आहे लावणीवर पुढचे 2-4 दिवस, ते नंतर अधिवेशन, नंतर बाकीचं सगळं, कारण मला माझी शेती केली पाहिजे, दुसरं खायचं काय, आणि शेतातलं तुम्ही धान्य खातोय सगळ्यांना माहिती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्याला दुबार पेरणी करता म्हणून काहीही चान्स नाही, त्याला मदत करा. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, कोकणामधला आंबा, फणस, काजू हे साधारणपणे खऱ्या अर्थानं पूर्वी जो आंबा येतो तो काहीतरी कल्टार बिल्टार सारखं केमिकल वगैरे टाकून तो पिकवलेला आंबा असतो. पण जी पूर्वीची पिढीजात जी झाडं आहेत, वाडवडिलांनी पूर्वी जुनी लावलेली झाडं आहेत, या झाडांचा खरा ओरिजिनल आंबा कुठल्याही प्रकारचं खत न घालता, कुठल्याही प्रकारची फवारणी न करता जो आंबा पिकतो तो एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून आणि मेच्या पहिल्या आठवड्यापासून तो पिकायला लागतो. यंदा 14 मेलाच पाऊस पडला, आंबा जो होता नव्हता मध्ये पाऊस पडला, त्यामुळे त्याचा मोहर गेला, अतिउष्णता झाली म्हणून त्या मोहर करपला आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्या आंबा बागायतदाराला सुद्धा आंबा मिळाला नाही, आंबा मिळाला नाही. कोकणामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला 4 पैसे मिळतात, परंतु मे महिन्यामध्ये संपूर्णपणे ही रस्त्यातली ती सगळी व्यवस्था विस्कळीत झाली, त्यामुळे पर्यटक सुद्धा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाऊ शकले नाही, तिथेही आमची अडचण झाली. अध्यक्ष महोदय, आणखीन एक अडचण मोठी झाली, ती मासेमारांची अडचण झाली. मासेमारी साधारणपणे आपण सरकारी नियमाप्रमाणे 1 जूनला बंद करतो, 1 जूनला बंद करतो, परंतु 14 मेलाच उधाण आल्यामुळं, 14 मेलाच समुद्र खवळल्यामुळं, 14 मेलाच या ठिकाणी अवकाळी पाऊस पडल्यामुळं त्यांना त्यांच्या होड्या बाहेर काढाव्या लागल्या आणि अध्यक्ष महोदय त्यांची मासेमारी सुद्धा बंद पडली. म्हणजे पर्यटन अडचणीत आलं, बागायतदार अडचणीत आला, शेतकरी अडचणीत आला, मच्छीमार देखील अडचणीत आला, मच्छीमार देखील अडचणीत आला. आणि म्हणून त्याला पॅकेज दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय, पॅकेज दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, रायगडमध्ये रब्बी पीक घेतलं जातं, रायगडमध्ये काही पावसाळी भात शेती होते. मी त्या एप्रिल मे महिन्यामध्ये त्या रस्त्यानं जात असताना डोळ्यातून पाणी आलं, सगळं शेत पिवळं धम्मक पिकलेलं होतं, सगळ्या शेतामध्ये भात तयार होतं. तुम्ही विदर्भातली मंडळी आमची धान म्हणते, आम्ही भात म्हणतो, हे सगळं भात तयार होतं, पिवळं धम्मक सगळी शेतं होती, वरून धो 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 पाऊस पडला. अध्यक्ष महोदय, ते तयार झालेलं भात घेऊन जाणार कुठं?
ते बाहेर काढणार कसं, त्याची कापणी करणार कशी? ते खाली कोसळल्यानंतर तिसऱ्या दिवसाला भात रुजतं, त्याला रुजतं अक्षरशः भात ते तिसऱ्या दिवशी. आणि म्हणून शेतकऱ्यांनी केलेली मेहनत त्याच्या डोळ्या देखत त्या ठिकाणी पूर्णपणे नाश पावली. रायगडमध्ये सुद्धा ही परिस्थिती निर्माण झाली, रायगडमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून मी मगाशी कांदा म्हटलं, पेरू म्हटलं, बाकी सगळं धान म्हटलं, हा जसा कांदा म्हटलं, असा जसा शेतकरी अडचणीत आलाय तशाच पद्धतीनं अध्यक्ष महोदय कोकणातला शेतकरी सुद्धा फार अडचणीत आलाय. त्याला या ठिकाणी पॅकेज देण्याची गरज आहे. मी धन्यवाद देतो सरकारला की सरकारनं मध्यंतरी एक घोषणा जाहीर केली की आम्ही शेती या मत्स्यमारीला शेती व्यवसायाचा दर्जा दिला. गेली 10-15 वर्ष अनेक वेळेला सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर आणि स्वतः मत्स्य विकास राज्यमंत्री असताना सुद्धा आपण प्रयत्न हा करत होतो की या मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा द्यावा, शेतीचा दर्जा मिळावा म्हणून आपण प्रयत्न करतो. तो सरकारने दिलं, मी सरकारचं अभिनंदन करतो, मी सरकारचं अभिनंदन करतो. पण अजूनही त्याच्यामध्ये स्पष्टपणा अध्यक्ष महोदय, तुम्ही त्या मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला म्हणजे काय केलं, त्याची काय स्पष्टता अजून कुठे दिसत नाही. त्या संदर्भातला GR निघालेला कुठे वाचनामध्ये येत नाही. ज्याच्या नावानं तुम्ही हे सगळं जाहीर केला करता, ठीक आहे, दुसऱ्याला चांगलं म्हणण्याची आपल्याकडे प्रवृत्तीच नाही. श्रेय तुम्हाला जरूर घ्या, आमच्या मच्छीमारांना त्याचा फायदा झाल्याची कारण ज्या माणसानं कधी तो प्रश्न मांडले तर मी कधी ऐकलं सुद्धा नाही, त्याचं नाव सुद्धा ऐकलं नाही, त्याच्या नावानं तुम्ही शेती त्याच्या मागणीमुळं, त्याच्या पाठपुराव्यामुळं, त्याच्या भाषणामुळं, त्याच्यामुळं आम्ही त्याला मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला म्हणून तुम्ही जाहीर केलं, आम्हाला आनंद आहे. पण त्या धोरणासंदर्भामध्ये तुमच्यामध्ये स्पष्टता येण्याची गरज आहे आणि म्हणून ती स्पष्टता सुद्धा यावी अशा प्रकारची मी प्रयत्न या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमचे लोक काय म्हणतात, स्वतः मंत्री महोदय काय म्हणतात? मंत्री महोदय शेतकऱ्याबद्दल भाषा वापरत असताना काय वापरतात अध्यक्ष महोदय? त्या शेतकऱ्याच्या दुःखावर फुंकर घालण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याच्या पाठीवर मायेनं हात फिरवून लढ म्हणण्याच्या ऐवजी त्याची टिंगलटवाळी करणं, त्याची चेष्टा करणं, त्याची कुचेष्टा करणं, अशा पद्धतीनं चेष्टा करण्याचं काम हे स्वतः कृषी मंत्री करतायत. एक शेतकऱ्यांची चेष्टा करत असताना शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून काय मुलीचे साखरपुडे करायचे आहेत काय? अरे शेतकऱ्यांना काय मुलीचे साखरपुडे करू नयेत का? शेतकऱ्यांना आपल्या मुलाबाळांचे, मुलीबाळींच्या लग्नाचे स्वप्न कधी बघू नयेत का? शेतकऱ्यांना कधी आपल्या मुलीबाळींचं लग्न हे विना विघ्न पार पडलं, विना कर्ज पार पडलं, न आत्महत्या पार पडलं आणि ते पडावं अशा प्रकारचं शेतकऱ्यांना स्वप्न कधी बघू नये का? अध्यक्ष महोदय विचार केला पाहिजे. लग्न करतात आजकाल भिकारी, नाही तुम्हाला द्यायचं बोलायला सांगितलं अध्यक्ष.
अध्यक्षांच्याकडे आम्ही अशी परवानगी घेऊन आलो, 4ला प्रस्ताव सुरू करत असताना माझं झाल्यानंतर इकडून दोघे जण बोलतील, कंटिन्यू. आपण खात्री करून घ्या, आम्ही काय म्हणतो असं नाही, खात्री करून घ्या. म्हणजे स्वतः होते ना सेक्रेटरी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना ही स्वप्न कधी बघूच नाही का अध्यक्ष महोदय? सुखी संसाराची स्वप्न कधी शेतकऱ्यांना बघूच नाही.
काय विषय?
काय म्हणाले मंत्री? मंत्री म्हणाले आजकाल भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा योजना दिली.
अध्यक्षांची परवानगी त्यांनी अशी घेतली की ते तिघे पहिल्या रांगेत बसणे तर पहिले एका मागे एक बोला.
त्या पीक विमा योजनेचे कसे धिंडवडे निघाले सहकार मंत्री महोदय, ते मी तुम्हाला आत्ता सांगितले.
अध्यक्षांना विचारून घ्या कसं सांगतात, तुम्हाला तुमची साक्षगंध.
सरकारने त्यावेळेला 1 रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा पीक विमा योजना दिली म्हणून सांगितलं आणि त्या सरकारला याच सभागृहामध्ये कबूल करावं लागलं की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, कंपन्यांचा फायदा झाला, शेतकऱ्यांचा फायदा झाला नाही.
आपण का ते लावलं, ओरड सगळ्या अंगावर येते.
पण कंपन्यांना हप्ता जो गेला तो सरकारनं दिला, सरकारने दिला म्हणजे तो तुम्ही आम्ही नागरिकांनीच तो हप्ता दिलेला आहे. सरकार जी कोणी असलं तर त्या ठिकाणी असणारे मंत्री संत्री उद्या आम्ही काय ते काय खिशातून कोणी देत नाही, कोणी खिशातून देत नाही, जनतेच्याच खिशातून हे पैसे जातात. आणि म्हणून एका बाजूला स्वतः मंत्री सांगतात की या योजनेचा बोजवारा वाढला वाजला आणि दुसऱ्या बाजूला मंत्रीच चेष्टा करतात की 1 रुपया भिकारी घेत नाही, आम्ही सुद्धा 1 रुपया तुम्हाला विमा देतो, अशा प्रकारची चेष्टा करतात. अध्यक्ष महोदय, जागेवर काय नाही, तुमच्या काय ढिकलाचा पंचनामा करायचा का? ही बोलण्याची सुद्धा मदार, ही मजल, ही वृत्ती आणि हे शब्द तोंडातून कसे येतात, कसे येतात? एवढ्या करता येतात की अहंकार, एवढ्या करता येतात की सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाची काही आम्हाला देणं नाही घेणं, अशा लोकांच्या तोंडून असे शब्द येतात.
अध्यक्षांना विचारून घ्या. विचारून घ्या, नाही तर गडबड होईल. आणि हे तिघं मिळून टाइमपास करणार आहे. अध्यक्ष वैताग.
काल इथे या सदनाचे सहकारी माझे बबनराव लोणीकरांनी खुलासा केला, आपण तो खुलासा स्वीकारला. काय म्हणतात काय या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार, तुम्हाला बूट, तुम्हाला चपला, कपडे माझ्या बापामुळे, म्हणजे मोदी साहेबांच्या मुळे मिळतात, माझ्या बापामुळे तुम्हाला मिळतात. तुम्हाला पेरणीसाठी 6,000 रुपये माझ्या बापामुळे मिळतात. तुमच्या आईच्या अंगावरचं पातळ माझ्या बापामुळे मिळतं. तुमच्या बायकोच्या खात्यामध्ये पैसे, बहिणीच्या खात्यामध्ये पैसे माझ्या बापामुळे येतात. अध्यक्ष महोदय, सरकार काय 2014 पूर्वी या देशामध्ये सरकार नव्हती? 2014 पूर्वी या देशामध्ये सरकार नव्हती? 2014 नंतर सरकार आली, याच्या पुढे सुद्धा काही सरकार येणार नाहीयेत. ही लोकशाही आहे, ती अजरामर राहिली पाहिजे. याकरता म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे, झटलं पाहिजे. आणि आम्ही, आमची सत्ता आहे, आम्ही त्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, आम्ही त्या पक्षाचे आमदार खासदार आहोत, म्हणून अशा प्रकारची भाषा करून कोणाचा तरी उपमूर्ध करण्याचा अधिकार आम्हाला कोणी दिला? कोणी दिला? अशा प्रकारचे शब्द आमच्या तोंडून